एक मिनिट, कपल तुम्ही दोघे आहात आणि हा तुझा कोण आहे? अच्छा, हा भाऊ आहे आणि हा बॉयफ्रेंड आहे. अच्छा, एकदम तुम्ही प्रोग्रेसिव्ह मल्लू आहात की घरी माहिती आहे म्हणजे आतापासून. किती वर्षाची आहेस तू? अच्छा, आणि आता ऑलरेडी माहिती आहे. आणि हा किती वर्षाचा आहे? अच्छा, सहा वर्षाचा गॅप आहे. बाबा विसरले होते.
तुम्ही जर स्टँडअप कॉमेडी पाहत असाल तर या व्यक्तीला तुम्ही ओळखत असालच. जर नसेल ओळखत तर मी तुम्हाला सांगतो की ही व्यक्ती कोण आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे प्रणित मोरे. प्रणित मोरे हा मराठी स्टँडअप कॉमेडियन आहे. तर झालंय असं, सोलापूर जिल्ह्यात झालेल्या एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये त्याला मारहाण करण्यात आली. पण मारण्याचं कारण काय होतं, यात कोणता राजकीय हात आहे का, हे आपण या व्हिडिओमार्फत पाहूया. मुंबईतील स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे याला सोलापुरातील एका शो दरम्यान मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. अभिनेता वीर पहारियावर खोचक विनोद केल्याने सोलापुरातील त्याच्या फॅन्सकडून मारहाण झाल्याचा दावा प्रणित मोरे यांनी केलाय. त्याने त्यात इंस्टाग्रामवर पोस्ट करत माहिती सुद्धा दिली आहे. तर घडलंय काय, दोन फेब्रुवारी रोजी सोलापुरातल्या संध्याकाळी पावणे सहा वाजता twenty four K craft brews येथे त्याचा स्टँडअप शो झाला. तो नेहमीप्रमाणे चाहत्यांना भेटण्यासाठी आणि सेल्फी घेण्यासाठी उभा होता. नंतर अकरा बारा लोकांचा एक गट फोटोसाठी विनंती करत पुढे आला आणि त्यांनी प्रणितला मारहाण करण्यास सुरुवात केली. तन्वीर शेख या नावाचा व्यक्ती या ग्रुपचा लीडर असल्याचंही त्याने पोस्टमध्ये म्हटलंय. त्यांच्यापैकी एकाने तर अगली बार वीर पहारिया बाबा पे जोक मारके दिखा अशी धमकी दिली. त्याच्याबद्दल पुन्हा चेष्टा करण्याचे धाडस केल्यास वाईट परिणाम भोगावे लागतील असा स्पष्ट इशारा दिला. याबाबत पोलिसांकडे दाद मागितल्यानंतर त्यांनी देखील दखल न घेतल्याची माहिती प्रणित मोरे यांनी दिली. आणखी धक्कादायक बाब म्हणजे twenty four K craft brews या स्थळाला कोणतीही सुरक्षा नव्हती. अनेक विनंत्या करूनही ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये प्रवेश नाकारत असल्याचं म्हटलं, ज्यात महत्त्वपूर्ण पुरावे आहेत. पोलिसांशी संपर्क साधला, त्यांनी मदत पाठवण्याचे आश्वासन दिले, पण त्यांनी तसं केले नाही, असं त्या पोस्टद्वारे प्रणित मोरे यांनी म्हटले. आता मुद्दा असा येतो की वीर पहारिया हे आहेत तरी कोण, ज्या गोष्टीमुळे त्यांच्या फॅन्सने प्रणित मोरेला मारहाण केली. सांगतो, वीर पहारिया हे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचे नातू आहेत. त्याचा नुकताच स्काय फोर्स हा चित्रपट रिलीज झाला असून या चित्रपटाने शंभर कोटींच्या क्लबमध्ये जागा मिळवली. या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच वीर पहारिया यांनीही घडलेल्या या घटनेवर उत्तर देत इंस्टाग्रामवर पोस्ट केली. प्रणित मोरेच्या पोस्टवर अभिनेता वीर पहारिया करून दिलगिरी व्यक्त करण्यात आली. या गोष्टीशी माझा काही संबंध नाही. ज्यांनी मारहाण केल्याचा दावा केला जात आहे त्यांना मी ओळखत नाही. तरीही असा प्रकार घडला असेल तर मी माफी मागतो. तसेच जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल याबाबतची शाश्वती मी देतो, असं अभिनेता वीर पहारिया यांनी म्हटलंय. या घटनेवर तर असं कळतंय की यात कोणताही राजकीय हात नसून फॅन्सला दुखवल्याने ही घटना घडली आहे. यावर तुमचं म्हणणं काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.